आमच्या खेडेगावातील घरांना नाही लादी किंवा कार्पेट. शेणापासून संपूर्ण घर सारवणे होय. गाई गुरापासून शेण मिळतो, त्या शेणाने घर पूर्ण सारवून सुंदर दिसते. हीच आमच्या गरिबांची लादी आहे. आता दिवाळी जवळ येत आहे. दिवाळीची पूर्वतयारी म्हणून घराला सजावट केली जाते. हीच सजावट आम्ही आमच्या घराला सारवण करून, शेणापासून सारवण करून सजावट करतो. हे सारवण पूर्ण झाल्यानंतर कुडाच्या भिंती सारवल्या जातील. तसे पाहिलं तर हे आमचे घर विटांचे आहे, पण लादी म्हणून सारवण केले जाते. हीच आमची लादी आहे.